शेतकऱ्यांनो, सरकार आता तुम्हाला ट्रॅक्टर, सौर पंप आणि परदेशात शेती शिकायला पैसे देतंय. पण ही संधी फक्त थोड्याच लोकांना मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात Marathi Mitra, जिथे आपण शेती, बिझनेस आणि सरकारी योजनांची खरी माहिती सोप्या भाषेत समजून घेतो. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील 2025 मधल्या 5 मोठ्या कृषी योजना, ज्यात मिळणार आहे ट्रॅक्टरवर सबसिडी, सौर कृषी पंप, परदेशी टूर, सिंचन यंत्रणा आणि उत्पादन वाढीसाठी खास योजना. कृषी यांत्रिकीकरण योजना 2025. ट्रॅक्टर विकत घ्यायचा पण बजेट कमी आहे, तर लक्ष द्या. कृषी यांत्रिकीकरण योजना 2025 मध्ये सरकार देतंय 50% ते 90% पर्यंत अनुदान ट्रॅक्टर, थ्रेशर व शेती यंत्रांसाठी. काय लागेल? 7/12 उतारा, Mahadbt वर नोंदणी. अर्ज जितका लवकर तितका जास्त फायदा. सौर कृषी पंप योजना. विजेची सततची त्रासदायक लोडशेडिंग आता संपली. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 मध्ये मिळतोय सौर पंपावर अनुदान. दिवसाढवळ्या सिंचन, वीज बिल 0. प्रति थेंब अधिक पीक योजना. ड्रीप आणि स्प्रिंकलर यासाठी मिळतोय थेट अनुदान. जमिनीचा प्रत्येक इंच वापरा आणि उत्पन्नात वाढ करा. Mahadbt वर अर्ज उपलब्ध आहे. आणि हो, इतकंच नाही, ट्रॅक्टरवर 90% पर्यंत अनुदान मिळतंय, ते सुद्धा एका क्लिकवर. पण थांबा, पुढचं तुम्हाला धक्का देणारं आहे. सरकार आता अशा एका योजनेचा प्लान करते जीमुळे तुमची शेती परदेशात पोहोचू शकते. हो, चुकून ऐकलं नाही. शेतकऱ्यांसाठी परदेशी अभ्यास दौरा सरकारच्या खर्चाने. कोण पात्र आहे, कसं अर्ज करायचं, हे आता लगेच बघूया. शेतकरी परदेश दौरा योजना. महाराष्ट्र शासनानं 2 रुपये कोटींचं बजेट मंजूर केलंय, जेणेकरून निवडक शेतकरी परदेशी अभ्यास दौऱ्यावर जाऊ शकतील. आधुनिक तंत्र, पीक प्रक्रिया आणि निर्यातीचं शिक्षण आता थेट तुमच्यासाठी. अर्ज प्रक्रिया लवकर जाहीर होईल, तुम्ही तयार राहा. कृषी समृद्धी योजना 2025. ही नवीन योजना नानाजी देशमुख कृषी संजीवनी सारखीच आहे. शाश्वत शेती, जैविक शेती, शेततळ्यांचं अनुदान आणि मार्केट जोडणीसाठी अनुदान मिळतं.
ग्रुप शेती करणाऱ्यांसाठी फायदेशीर. मित्रांनो, या योजना ऐकूनच भारी वाटतायत ना? पण लक्षात ठेवा, योजना येतात आणि जातात, पण अर्ज वेळेत करणाऱ्यांनाच फायदा होतो. तुमचं नाव त्या यादीत हवं असेल तर आत्ताच Mahadbt वर लॉग इन करा आणि नोंदणी पूर्ण करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेती करणाऱ्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Marathi Mitraला सबस्क्राईब करा.